सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करावी. भांगडा वसलाई शिवारातून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्यासाठी वन खात्याने एस आर पी मार्फत दहशत निर्माण केली आहे, ती ताबडतोब थांबविण्यात यावी. मुख्यमंत्री यांनी सत्यशोधक कष्टकरी सभेच्या कार्यकर्त्यांना पायी बिऱ्हाड मोर्चाच्या वेळेस दिलेली लेखी आश्वासनाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. वनहक्क समितीने काढलेली अंतिम नोटीस रद्द करून पुराणा प्रलंबित सह अपात्र केलेल्या सर्व वन दावेदारांची योग्य स्थळ पाहणी, जीपीएस नोंदणी करून पुराव्याची योग्य फेरतपासणी करत कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा द्यावा. दोन हजार तेवीसचा वन कायदा हा आदिवासी वनहक्क कायदा दोन हजार सहा व नियम दोन हजार आठ तसेच सुधारणा अधिनियम दोन हजार बारा नुसार आदिवासी दावेदारांना जल जंगल जमिनीवर दिलेले अधिकार हे दोन हजार तेवीस वन कायदा बेधडकपणे नाकारत आहेत. केंद्र सरकार व राज्य सरकार आदिवासींना दिलेले अधिकार डावलून बहुराष्ट्रीय कंपनींना जंगल विकण्याचा हेतू दिसत आहे, तो रद्द करण्यात यावा. दापूर, बोरपाडा, कामोद गावातील वनक्षेत्रात या आदिवासी वनहक्क दावेदारांना मिळालेल्या वनहक्क पटाधारक जमिनीत बेकायदेशीररित्या कोणतीही परवानगी न घेता काही कंपन्या घुसून जमीन अधिग्रहण करण्यासाठी घुसत आहेत, त्यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. अशा विविध मागण्यासाठी आज सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कॉम्रेड आर टी गावित, शीतल गावित, विक्रम गावित, मनोहर गावित, मनोहर वळवी, राजेश गावित, गेवाबाई गावित, गोबजा गावित, किसन वळवी, बाबूराव ठाकरे, विसू वळवी, राजू वळवी, इब्राहिम वळवी, चिंतामण पाडवी, रविदास वळवी, इब्राम गावित आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी सभा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी मॅडमशी अ, अ, बैठक घेण्यात आली. या बैठक घेण्याचे कारण अ, नंदुर नंदुरबार तालुक्यात भांगडा या ठिकाणी वन खात्याने अ, बेकायदेशीरपणे एस आर पी टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न चालू आहे. ती अ, जाणीव अ, माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना करून देण्यात आली. तसंच कामोद, दापूर, बोरपाडा, नवापूर ताल तालुक्यात जे वनपट्टाधारक शेतकरी आहेत त्यांना आता संयुक्त सातबारासुद्धा मिळाला आहे. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे रमाकांत काकुसे नावाचा माणूस साक्रीहून हा Megha engineer company solar project अ, साठी आज सर्वे करतोय. त्याला अनेकदा आम्ही विरोध केला, अनेकदा त्याला जमिनीतून आम्ही हाकललं, तरी अचानक जाऊन जमिनीचा सर्वे करतोय. त्याच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आज आम्ही मान्य अ, कलेक्टर मॅडमशी भेटलो आणि मॅडमनी ती चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे.